माझं नाव गीतांजली संतोष झापकर. म्हणजे अनुभव सांगायचे तर म्हणजे माझी ही पहिलीच यात्रा आहे आयुष्यात माझ्या आई बरोबर. तिथनी पण म्हणजे मढीला गेली, याला गेली, पण तिला कधी अनुभव वगैरे असे आले नाहीत. म्हणजे तिने खूप पारायणं केली, हे केली, पण या यात्रेतून जे पारायणं मिळाली आहे, प- जे साक्षात्कार मिळालेले आहेत अगदी ते म्हणजे you can't express the things. मला खूप मराठी येत नाही, तर तुम्ही त्याला अ, भाषेत सुद्धा तुम्ही सांगू शकत नाही असं आहे. आणि यांच्या अ, यांनी जी सुखसोयी ज्या पुरवल्या आहेत ते कुठलेही म्हणजे एवढ्या कमी किमतीत कोणीही पुरवणार नाही, कारण खूप चांगली बस होती, खूप चांगले हॉटेल्स, खूप चांगली सोय. त्यांनी अतिशय कमी किमतीत आणि खूप दोन हजार किलोमीटरचा प्रवास एवढा आम्हाला अजिबात जाणवला सुद्धा नाही. फुल एसी मध्ये आम्ही प्रवास केलेला आहे. हीच आणि हीच अशीच जर्नी परत परत यांच्याबरोबर होवो ही देव अ, ही भगवंत चरणी प्रार्थना आहे. Thank you. ओम नमो आदेश अलख निरंजन.